नमस्कार मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये या 4 योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर या 4 योजना कोणकोणत्या आहेत आणि किती रक्कम खात्यात येणार आहे ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न लावता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिली योजना आहे PM किसान योजना. मित्रांनो, 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता देशातील 9 कोटी 70 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना DBT मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते वाराणसी येथून हस्तांतरित केला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या लाभार्थ्यांनी eKYC केलेली नाही त्यांना सुद्धा 20व्या हप्त्याचे 2000 रुपये मिळणार आहेत. दुसरी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रांनो, PM किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली आहे आणि जेव्हा PM किसान योजनेचा हप्ता वितरित केला जातो त्याचवेळी राज्य शासनाच्या माध्यमातून या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा 2000 रुपयांचा हप्ता आपल्या राज्यातील जवळपास 93 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना देण्यात येतो. तेव्हा 2 तारखेला PM किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर पुढील 2 ते 3 दिवसात या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे पैसे सुद्धा लाभार्थ्यांना मिळणार आहेत. त्याच्यानंतर तिसरी योजना आहे संजय गांधी निराधार अनुदान योजना. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला वेळेवर पेन्शन मिळावे यासाठी राज्य शासनाने DBTने अनुदान जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर 1,500 आता 2,500 रुपये अनुदान वाढ करण्यात आली आहे. तेव्हा मागील 2 महिन्यांचे थकीत पेन्शन आणि ऑगस्ट महिन्याचे वाढीव दराने 2,500 याप्रमाणे दरमहा पेन्शन लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि चौथी योजना आहे लाडकी बहीण योजना. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता महिलांना वितरित करण्यासाठी काल राज्य शासनाने GRच्या माध्यमातून निधी मंजूर करून महिलांच्या खात्यात 1,500 रुपये जमा करण्यास मान्यता दिली आहे. तर या 4 योजनांचे पैसे ऑगस्ट महिन्यामध्ये विविध लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.